नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांची नवीन TRP list नुकतीच समोर आली आहे आणि यावेळेस या लिस्टमध्ये काही मोठे बदलही आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग पाहूया या आठवड्यात कोणती मालिका टॉपवर आहे आणि कोणती मालिका ही खाली घसरलेली आहे. सुरुवात करूया खालच्या 5 मालिकांपासून. तर 15व्या स्थानी आहे हळद रुसली कुंकू हसलं, TRP 1.5. 14व्या स्थानी आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत, TRP 1.6. 13व्या स्थानी आहे मुरांबा, TRP 1.9. 12व्या स्थानी आहे शुभविवाह, TRP 1.9. 11व्या स्थानी आहे अबोली, TRP 2.0. तर आता पाहूया मधल्या रँकिंगमध्ये असलेल्या काही लोकप्रिय मालिका. 10व्या स्थानी आहे साधी माणसं, TRP 2.0. 9व्या स्थानी आहे सिट्टी वाजली रे, TRP 2.5. 8व्या स्थानी आहे tu hi re maza mitva, TRP 3.5. 7व्या स्थानी आहे lagnanater hoilach prem, TRP 3.5. 6व्या स्थानी आहे कोण होतीस तू काय झालीस तू, TRP 3.6. आणि आता वेळ आहे टॉप 5 मालिकांची. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया स्टार प्रवाहावर टॉप 5 या मालिका कोणत्या आहेत ते. तर 5व्या स्थानी आहे याड लागलं प्रेमाचं, TRP 3.7. चौथ्या स्थानी आहे gharoghri maticya chuli, TRP 3.9. तिसऱ्या स्थानी आहे लक्ष्मीच्या पावलांनी, TRP 4.0. हो, ही मालिका मागच्या आठवड्यात ही दुसऱ्या स्थानावर होती, पण आता ती एक पायरी खाली घसरलेली आहे आणि ती तिसऱ्या स्थानी गेलेली आहे. दुसऱ्या स्थानी आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, TRP 4.1. आणि आता मित्रांनो, पहिल्या स्थानी आहे तुमची आवडती मालिका, जी राज्यभरामध्ये, जी महाराष्ट्रामध्ये नंबर 1 मालिका ठरली आहे, ती म्हणजे तुमची मालिका ठरलं तर मग, TRP 4.9. तर ह्या होत्या या आठवड्यातील स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिका. तर मित्रांनो, तुम्हाला कोणती मालिका पाहायला आवडते त्या मालिकेचं नाव कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.